गेले त्यांच्या अपात्रतेविषयी आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आपण दाखल केलेल्या याचिकेवर काय पाहता, आज निकाल लागू शकते आणि तो निकाल कोणाच्या बाजूने लागेल?
नाही, आता निकाल लागणार नाही अशी अपेक्षा आहे की त्यांचं म्हणणं ऐकतील, आमचं म्हणणं ऐकतील, त्यानंतर निर्णय होईल.
अ, सर, एकनाथ शिंदेंना राज ठाकरेंनी खडबूज सुनावले, टोल माफीची त्यांनी याचिका मागे घेतली आहे, त्याकडे कसं पाहता?
काय?
एकनाथ शिंदेंनी टोलची जी याचिका होती ती विड्रॉ केलेली आहे, यावरून राज ठाकरेंनी त्यांना खडबूज सुनावले आहे. का बरं तुम्ही याचिका मागे घेतली? तुम्ही कसं पाहता याकडे?
नाही, एकनाथ शिंदेंनी याचिका मागे घेण्याचं हा
मागे घेतलेली आहे, त्यांनी पूर्वी याचिका केली होती टोल माफी संदर्भामध्ये,
टोल संदर्भात
हा
ती याचिका त्यांनी माफी मागे घेतली, त्यावरून राज ठाकरेंनी त्यांना
त्यांची काही चर्चा झाली असेल, चर्चा करून माघार घ्यायचं ठरलं असेल, त्यामुळे घेतली असेल माघार.
म्हणजे काय सेटलमेंट झालं का यांच्या टोलवर?
तसं मी म्हणत नाही.
राष्ट्रवादी ही कोणाची असं नेहमीच म्हटलं जातं, काय वाटतं?
असं कोण म्हणतं? तुम्ही म्हणताय.
नेहमीच म्हटलं जातं, आम्ही नाही, अशी चर्चा सुरू.
राष्ट्रवादी शरद पवारांची. तुम्ही हा प्रश्न कुणालाही विचारला, पवार साहेबांचीच राष्ट्रवादी समजतो आपण.
सुनावणी सुरू आहे, त्यात अदृश्य शक्ती जी आहे ती काय ढवळाढवळ करते असं वाटतंय का तुम्हाला? ज्या सुप्रियाताई म्हणतात जी अदृश्य शक्ती, ती अदृश्य शक्ती काय ढवळाढवळ करत किंवा करत असेल?
बघू आता निर्णय लागल्यावरच कळेल आपल्याला. पण शरद पवार साहेबांनी काढलेला पक्ष आहे. शरद पवार साहेबांनी या पक्षाची सगळी उभारणी केलेली आहे आणि देशातले बहुसंख्य कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळं वेगळा निर्णय होणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. त्यातून निवडणूक आयोगाला काही वेगळं करण्याची जर हे आली तर दुर्दैव आहे, कारण देशाला सगळ्या माहिती आहे आणि पक्ष चोरीला जाऊ नये. एक शिवसेनेच्या बाबतीत घडलं, आता या देशात जर पक्ष चोरीला जायला लागले तर लोकशाहीचा धोक्यात येईल असं मला वाटतंय. त्यामुळं निवडणूक आयोगाने सर्व गोष्टींचा विचार करून निर्णय त्यांनी द्यावा.
मनसेकडून टोलचा मुद्दा.
माझा टोल प्रकरणात फार अभ्यास नाही आहे.